नमस्कार मंडळी, आज झालं असं माहिती आहे का की आज होता माझा सोमवारचा उपवास, तोही निरंकार. निरंकार कशामुळे की इकडे सोयाबीन ऑइलमध्ये ना फराळाचं बनवलं जातं, खिचडी, साबुदाणा खिचडी ते बनवलं जातं किंवा पापड्या वगैरे. आणि माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मला असं वाटतं की साबुदाणा खिचडी किंवा इतर पदार्थ उपवासाचे बनवायचे असेल तर सोयाबीन तेल वापरणं म्हणजे उपवास न पकडल्यासारखंच आहे. त्यामुळे मी काय करते, एरवी कोणतेही उपवास पकडायचे किंवा सोमवारही पकडायचा तरी देखील मी काही खातच नसते. आणि मला आज काय करायचं, मग संध्याकाळी उपवास सोडून टाकते मी. आणि संध्याकाळी उपवास सोडायचा होता तर काय झालं, माझ्या ओठांची एवढी बँड वाजलेली लिटरली मला खाता देखील आला नाही. दिवसभराचा उपवास निरंकार पकडून देखील माझं पोट भरलेलंच नाही, माहिती आहे का. मग मी काय केलं, म्हटलं ग्लिसरीनच लावते माझ्या ओठांना, ते नीट तरी होतील. आणि कारण की ग्लिसरीनही नरम पडतात ओठ असे म्हणतात, जर फाटलेल्या स्किन वगैरे असली तर. आणि मग आणखीन 2 स्टेप वाढून मी फक्त माझा स्किन केअर केला, फक्त ॲलोवेरा जेल लावली आणि आय मास्क लावलं. आणि व्हिडिओ देखील माझा शूट झाला. आता खूप लेट झाला, 11:30 वाजले. And thank you for watching.